नमस्कार. आज अण्णांची पुण्यतिथी, बावीस जुलै एकोणीसशे बावीसचा जन्म. गाव चौल, अलिबाग अष्टागरातील एक गाव. घर पर्णकुटीसारखं. आजोबा समाजसेवक आणि उत्तम कारागीर. लाकडातील कोरीव काम, कैची काम यामध्ये हातखंडा. मुलं जगलेली सहा, अण्णा मोठे. दहा जुलै दोन हजार एकोणीसचा स्वर्गवास. आज त्यांच्यासाठी म्हणून काही बोलावंसं वाटतंय. जे काही अण्णांनी सांगितलं, आजीने सांगितलं, काका आत्यांनी सांगितलं, त्यानुसार घरात तसं अठरा विश्व दारिद्र्य असावं. त्यावेळेला फायनलला खूप महत्त्व. गावात चौल दादर येथे एक साधी प्राथमिक शाळा. पावसाळ्यात तर कंबरभर पाण्यातून सगळ्या भावंडांना झुकझुक गाडी करत शाळेत न्यायची जबाबदारी अण्णांची. स्वभावाने लहानपणापासूनच मितभाषी, सहसा कुणाशी बोलणारच नाही तसे. आपोआप सर्वांची जबाबदारी अण्णांवरच आली. घरातले वडीलधारी माणसांना त्यावेळेला अण्णा म्हणत. घरासमोरचं एक बेडं, त्यामध्ये शेतीला लागणारी अवजारं, नांगर, इरल्या अशाच काही वस्तू. आणि मग या सर्वातून शेती करायची, वाडीला शिंपणं करायचं, रहाट जोडायचे. मॅट्रिकसाठी बैलगाडीने आक्षी पुलापर्यंत यायचं. तेव्हा काय आक्षी पूल नव्हता, आक्षीची खाडी होती. मग तरीतून पलीकडे यायचं, त्या खाडीला साखर खाडी म्हणायचे. अलिबाग कोळीवाड्यात आल्यानंतर पुन्हा चालत चालत चेंढऱ्यामध्ये ढक्षीकरांच्या घरी जायचं, आश्रितासारखं राहायचं, अभ्यास करायचा. मॅट्रिकही झाले. अण्णांचं इंग्लिश अतिशय सुंदर.
अक्षर कर्स्यू. सरकारी नोकरी लागली, कारण तेव्हा मॅट्रिक अगदी हाताच्या बोटांवर होण्यासारखे. आत्ताचे तीर्थस्वरूप नानासाहेब धर्माधिकारी, स्वर्गीय दत्ताजीराव खानविलकर, अब्बास तांडेल ही सर्व मंडळी अण्णांची वर्गमित्र. रेवदंडाचं सरा तेंडुलकर हायस्कूल खूप जुनं, त्यातच अण्णा शिकले. सरकारी नोकरीत सचोटीने वागले. जुनागडला रेव्हेन्यू खात्याच्या ट्रेनिंगला गेले, कारण तेव्हा सनदी अधिकारी व्हायचं किंवा राजपत्रित अधिकारी व्हायचं किंवा अगदी सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा हे जुनागडचं ट्रेनिंग बंधनकारक असायचं. गुजरातचं वातावरण, त्यात अण्णा पूर्ण शाकाहारी, अगदी लहानपणापासूनच. दूध आणि चणे आणि भात हे त्यांचं अन्न असायचं. आम्ही सहा भावंड सिंधुदुर्ग, रत्नागिरी करत निवृत्तीच्या जवळ आल्यानंतर अण्णांना रायगड जिल्हा मिळाला. त्यामुळे आमचं बालपण रत्नागिरी जिल्ह्यातच गेलं. ताईदादांचं बालपण सिंधुदुर्गात गेलं. माझा जन्म वेंगुर्ल्याचा. मिशनरीच्या हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झाला. आम्हाला सर्व ब्राह्मणच समजायचे, कारण घरात मच्छी चालायची नाही. अण्णा गोरेगोमटे होते, उंच होते, त्यामुळे माझ्या जन्माच्या दाखल्यावर हिंदू ब्राह्मण अशीच जात लागली. ती नंतर सातवीत असेपर्यंत तशीच होती. अण्णा तहसीलदार झाले, त्याच्या आधी नायब तहसीलदार झाले. सक्तीने लेवी वसूल केली म्हणून चौकशी सुद्धा झाली. त्याला सामोरं जावं लागलं. एकदा मुंबई ते देवरुख पायी प्रवास करावा लागला, कारण पाकिट मारलं होतं आणि कोणाकडून रुपया घ्यायचा नाही हे पहिल्यापासून तत्व होतं. अण्णांचा हा करारी, निस्पृह आणि पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त स्वभाव आम्हालाही त्रासदायक व्हायचा. आम्ही तो बघितला, जवळून बघितला. मंडणगडला असताना कुठल्या तरी कुळ कायद्याचा चांगला निकाल लागल्यामुळे बाणकोटची एक मुस्लिम महिला पाच सहा अंडी घेऊन फक्त आली होती.
तिलासुद्धा अण्णांनी सक्तीने शिव्या देत बाहेर काढलं. अण्णा खूप तापट होते, तरीसुद्धा मी शेंडेफळ असल्यामुळे असेल, एकदा माझ्या पायाला खूप लागलं होतं, सेप्टिक झालं होतं. मंडणगडला सरकारी दवाखाना एकच. आम्ही गांधी चौकात राहायचो. तिथून अण्णा मला सायकलवर डबल सीट घेऊन कोंडावरून भिंगरोळीपर्यंत न्यायचे. आपल्याला कल्पना नसेल, पण गांधी चौकातून कोंडावर जायचं म्हणजे एक डोंगर उतरून दुसरा डोंगर चढायला लागायचा. मंडणगडची प्रगती अक्षरशः अण्णांच्या काळात झाली. साकव जाऊन पूल आले. पोलीस लाईन इथली शाळा सुधारली गेली, तालुका हायस्कूल झाले, हायस्कूलची निर्मिती झाली. अण्णा तहसीलदार म्हणून मंडणगडला कधीच वागले नाहीत. गुरव शिपायाला घेऊन सकाळी आठ वाजता हातातली ती चामडी बॅग, गुरवच्या खांद्यावर दप्तर घेऊन अण्णा सायकलनी किंवा पायपीट करत संपूर्ण तालुका फिरायचे. कुळकायद्याच्या केसेस चालवणं हे त्या गावात जाऊन व्हायचं. वसुली करणं हे काम तहसीलदार स्वतः करायचा. माझ्या पहिल्या पुस्तकात या सर्व आठवणी आल्यात. पुस्तकाचं नाव एकनाथ धड लिहिलं असलं तरी त्यात मंडणगडच्या आठवणी आहेत, काही कथा आहेत, व्यक्तिचित्र आहेत. त्यानंतर आता नाव नसलेलं गाव ही तेरावी कादंबरी आली. त्यामध्ये सुद्धा या मंडणगडच्या आणि अण्णांच्या आठवणी ओघाने आल्याच. अण्णांची शिस्त, सहा मुलांचं पालनपोषण, तुटपुंजा पगार, त्यात सगळं भागवायला लागायचं. देवरुखला असताना कठीण परिस्थिती होती. भाडोत्र्याचे मालकाला पैसे पण वेळेवर देता यायचे नाहीत. पण कणखर मातेने अण्णांना पूर्ण साथ दिली, आम्हाला संस्कार दिले. होळीच्या दिवशी आम्ही मिलोच्या भाकऱ्या खाल्ल्यात. ताई पुण्याहून आली. हुशार विद्यार्थिनी असून तिला एम एस सी करता आलं नाही. सर्व मुलं कर्तबगार निघाली, पण सर्वच मुलांनी स्वतःचं शिक्षण स्वतः पुरं करावं लागलं. अण्णा I S officer झाले. प्रमोटेड I S असले तरीसुद्धा करारी बाणा तोच राहिला.
अलिबागला सुरुवातीच्या काळात कलेक्टर हा इंग्रज असायचा. त्या शेवटच्या इंग्रज कलेक्टरला कायद्याच्या मुद्द्यावर, तत्वाच्या मुद्द्यावर पूर्णपणे अण्णाच नडले. हाताखालच्या कारकुनाला सुद्धा एक रुपया खाऊन द्यायचा नाही, स्वतः तर नावच नाही. त्यामुळे अण्णा म्हणजे के आर यांचा दरारा संपूर्ण रेव्हेन्यू खात्यात असायचा. अण्णांनी स्वतःच्या भावाला सुद्धा कुठेही वशिलेबाजीनी पुढे आणलं नाही. डी आर नाईक काका मग स्वतःच्या मेहनतीने मोठे झाले, युनियन लीडर झाले, संपादक झाले. अण्णांच्या पहिल्या पगारात कुडाच्या भिंती जाऊन तिथे साध्या मातीच्या भिंती आल्या, विटा लागल्या. मग आजोबांचं समाजकार्य वाढलं, हळूहळू घर तयार झालं. आजोबांच्या नंतर पूर्ण घर तयार झालं. चौलमधलं बहुधा त्या काळचं ते अगदी पहिल्या चार पाच स्लॅबच्या घरापैकी एक घर असेल. जुन्या घराला पडवीला फक्त स्लॅब पडला होता. जुनं घर आजही आठवतंय. झोपाळा होता, जय जय रघुवीर समर्थची पाटी होती. मग लाकडी जिना होता, जिन्याखाली कोंबड्यांचं कुऱ्हाड होतं. पितृछाया घराला आजोबांच्या हातचं कोरीवकाम असलेलं लाकूडकामही होतं. घरात गणपती यायचे, सणांना सगळी भावंड नातवंड एकत्र जमायची. बहुधा गणपतीला घर भरायचं. त्यावेळच्या त्या सर्व आठवणी आजही ताज्या आहेत. पुढे अण्णांना ठाण्याला बदली आली. अण्णांनी निक्षून ती बदली रद्द करून घेतली आणि अलिबागला स्वतःच्या गावाजवळ रिटायर होताना आले. अनेक खाते सांभाळले. प्रायव्हेट फॉरेस्ट खात्याचे ते डेप्युटी कलेक्टर होते. त्यांची त्यावेळची रोहा माणगाव तालुक्यातील जजमेंट आजही वाचली जातात. निवृत्तीनंतरचं अण्णांचं आयुष्य अत्यंत शांतपणे गेलं. तोपर्यंत माझी वकिलीही सुरू झाली होती. अण्णांची ती हॅट संपूर्ण अलिबागेत प्रसिद्ध होती. सकाळ झाली की चार पाच किलोमीटरची पायपीट असायची. मग भाजीची खरेदी, वर्तमानपत्राचं पूर्ण वाचन, बातम्या ऐकणं, भक्तिसंगीत ऐकणं अशी त्यांची दिनचर्या असायची. अण्णांच्या जेवणाच्या वेळा आयुष्यभर पाळल्या गेल्या. दिव्यात वात आणि ताटात भात ही उक्ती त्यांनी आयुष्यभर पाळली. शुक्रवारी खिचडी, संध्याकाळच्या जेवणात एक चपाती हे कायम असायचं. अण्णांचं संस्कृत खूप चांगलं होतं. श्लोक पाठ असायचे, रोज त्याचं पठण व्हायचं. अण्णा समाजांपासून तसे लांबच राहिले. आईचा स्वर्गवास झाला. चौऱ्याहत्तराव्या वर्षी आईने साथ सोडली. आईच्या नावाने अण्णांच्या पेन्शनमधले भरघोस देणगी समाजाला, समाज मंदिराला दिली. आज क्षत्रिय समाजाचं समाज मंदिर मोठ्या डौलाने उभं आहे. गची पाटील अण्णांचे मित्र, तेही कधीतरी यायचे. अलिबागेत अण्णा सहसा कोणाशी मिसळायचे नाहीत, तरीसुद्धा दोन मारवाडी मित्र अण्णांनी पूर्वीपासून जपले होते. एक लक्ष्मी क्लॉथ सेंटरचे लक्ष्मी शेठ आणि डी एस ओसवाल या दोघांकडे मात्र अण्णा हक्काने जाऊन बसायचे, गप्पा मारायचे, चर्चा व्हायच्या. ब्याऐंशी साली अण्णा निवृत्त झाले. शहाऐंशी साली मी वकिली सुरू केली. या काळात अलिबाग येथे श्रीबागमध्ये घर बांधून सुद्धा झाले होते. छोटंसं टुमदार, त्यानेच डिझाईन केलेलं घर, आजूबाजूला हाऊस म्हणून काही झाडं लावलेली, त्याची निगराणी अण्णा करायचे, भाजीपाला लावायचे. अगदी शेवट शेवटपर्यंत म्हणजे वयाची नव्वद ते शहाण्णव वर्षापर्यंत सुद्धा अण्णा नियमितपणे चतुर्थीला जायचे. किल्ल्यातल्या देवळात सकाळी सहा वाजताच पोचायचे. दत्त जयंतीला वीस मिनिटात दत्ताचा डोंगर चढायचे. शहाण्णव नंतर एकदा त्यांना अर्धा तास लागला. त्याच वर्षी येऊन जाहीर केलं की यापुढे ते दत्ताला जाणार नाही. मोतीबिंदूचं ऑपरेशन अयशस्वी झालं, त्यांना दिसायचं खूप कमीच बंद झालं. एक डोळा काढायची वेळ आली.
तरीसुद्धा अण्णा जिद्दीने वाचायचे, बघायचे, टी व्ही जवळून बघायचे. प्रचंड जिज्ञासा अण्णांकडे होती. ही जिज्ञासा, काटकसरपणा वारसा हक्काने त्यांनी आम्हाला दिला. कसं जगायचं, कसं मानात राहायचं, आहे त्याच्याच समाधानी कसं राहायचं, हे सर्व त्यांनी मूकपणाने शिकवलं. कधीतरी आठवणीत रमायचे. प्रत्येक गोष्ट खरेदी केव्हा केली त्याची तारीख, वार, प्रसंग सगळं त्यांना आठवायचं. अठ्ठावन्नाव्या वर्षी जाताना थोडासा स्मृतिभ्रंश त्यांना झाला होता. दहा जुलै दोन हजार एकोणीस अण्णांना शंभर वर्ष जगायचं होतं. नेहमी ते बोलून दाखवायचे. राजश्री त्यांची सर्व देखभाल करायची. या छोट्या सुनेवर आणि दोन्ही नातवंडांवर त्यांचा खूप जीव होता, कारण तेच त्यांच्या अवतीभोवती असायचे, विचारपूस करायचे. अण्णा गेले त्यावेळी मी मुंबईत कामानिमित्त होतो. दोन तीन दिवस तब्येत नरमच होती. रात्री उशिरा फोन आला. सकाळी निघायचे ठरले. कोणालाच तशी काही शंका आली नाही. बेडरूममध्ये अगदी सी सी टी व्ही सुद्धा होता. अण्णांचे महानिर्वाण त्यामुळेच आम्हाला कळले. त्या अवस्थेतही अण्णा सकाळी पहाटे त्यांच्या बेडवरनं खाली उतरले, पूर्वेकडे तोंड केलं, तांब्यातलं पाणी प्यायले आणि जमिनीवर शांतपणे पडून देह सोडला. जातानाही कोणाला त्रास दिला नाही, शांतपणे गेले. आज अण्णांची पुण्यतिथी. लौकिक अर्थाने अण्णा सोबत नाहीत, पण ते तर पहिले गुरु. अनेक प्रसंगात त्यांनी घेतलेली काळजी, त्यांचा पितृतुल्य सल्ला, आशीर्वाद हे तर आठवणीत राहील. अण्णा ज्यांनी बघितले, ज्यांनी अनुभवले, त्यांना नक्की लक्षात येईल, आजच्या काळात ही पिढी नष्ट झाल्याने समाजाचे खूप नुकसान झाले. म्हटलं तर प्रत्येकाचे वडील प्रत्येकाला आदरणीयच असतात, पण त्या आदरात धाक काय असतो, दरारा काय असतो, जरब काय असते, ती आम्ही अनुभवले. अण्णांनी नुसते डोळे वटारले की अख्खं घर चिडीचूप व्हायचं. काही वेळेला वडीलधाऱ्या माणसांचं वागणं आपल्याला खटकतं, मात्र त्याचं महत्त्व आपण वडीलधारे झाल्यावर होतो, ते महत्त्व कळतं. प्रत्येक पिढीची अवस्था आहे. आजोबा कदाचित अण्णांपेक्षाही कडक असतील, शिस्तीला जास्त प्रिय असतील, ते काही मला बघायला मिळाले नाही. पण अण्णांच्या ह्या सर्व आठवणी घेऊनच आम्ही आजची गुरुपौर्णिमा साजरी करतोय. आई वडपौर्णिमेला गेली, सवाशीण सौभाग्यवती म्हणून गेली. तो दिवस शनिवारचा होता, चौदा जान जून होता. धोधो पाऊस पडत होता. अण्णांच्या वेळेला सुद्धा तसंच झालं. प्रचंड पाऊस होता. रस्त्याच्या दुतर्फा घरटी हटत नव्हती. अलिबागच्या स्मशानभूमीत अंत्ययात्रा पोचली. ते शंभर दोनशे मीटरचं अंतरसुद्धा खूप मोठं वाटायला लागलं होतं. मूकपणाने अश्रू गाळणं म्हणजे काय असतं ते मी अनुभवलं. आजच्या या पवित्र दिनी, गुरुपौर्णिमेच्या दिनी अण्णांचं पुण्यस्मरण आपल्या समवेत करावं असं वाटलं. आठवणी तर खूप आहेत, काही आठवणी पुस्तकांमध्ये आल्यात, पण कितीतरी पटीने प्रत्येक क्षणाच्या, प्रत्येक दिवसाच्या, प्रत्येक वर्षाच्या, माझ्या प्रत्येक यशातील अपयशातील त्यांच्या साथीच्या, प्रोत्साहनाच्या सर्व आठवणी जपून ठेवण्यासारख्या आहेत, कधीही न विसरता येण्यासारख्या आहेत. आज अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली देताना, त्यांचं पुण्यस्मरण करताना त्या अधिक दाटून आल्या इतकंच. नमस्कार.